कापसाचे दर 2 वर्षांपासून घसरल्याने गतवर्षी कापसाचा उत्पादन खर्च देखील शेतकऱ्यांना मिळाला नाही. ही बाब गांभीर्याने घेत राज्य सरकारने कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये मदत देण्याची घोषणा केली. संभाजीनगर जिल्ह्यातील सुमारे 6 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा वगळता मराठवाड्यातील अन्य 7ही जिल्ह्यातील कापसाचे क्षेत्र मागील 10 वर्षात हळूहळू कमी होत गेलेले आहे. कापसाऐवजी शेतकरी आता सोयाबीनकडे वळला आहे. पांढरे सोने म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कापसावरील प्रेम कमी केलेले नाही. जिल्ह्यातील खरीप हंगामात सुमारे 6,83,000 हेक्टरवर विविध पिकांची पेरणी होते. यातील सुमारे 80% क्षेत्रावर गतवर्षी कापसाची लागवड करण्यात आली होती. 2 वर्षांपासून कापसाचे दर प्रति क्विंटल 6,500पर्यंत खाली आले होते. गतवर्षी अत्यल्प पावसामुळे उत्पादन टक्क्यांपेक्षा कमी झाले होते. परिणामी गतवर्षी कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले होते. सरकारच्या या मदतीच्या घोषणेचा संभाजीनगर जिल्ह्यात सुमारे 6 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे.